रेकॉर्डवरील आरोपींना जेरबंद करून चार गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांना यश आलं आहे.
स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांनी धडाकेबाज कारवाई करत रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून चार गुन्हे उघडकीस आणत चार लाख चौसष्ट हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्थानिक गुन्हे शाखेकडील स्टाफ यांचं एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल संकेत कानडे, अभिजित माळकर, ऋषिकेश सदामते यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरज मार्केट यार्ड इथं रेकॉर्डवरील आरोपी सुदर्शन यादव, मुनीब भाटकर व दीपक आवळे हे तिघेजण चोरी केलेलं सोनं विक्री करण्याकरता येणार आहेत. त्याप्रमाणे सापळा लावून मार्केट यार्ड येथील शेतकरी भवन समोर या तीन इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावं विचारली असता सुदर्शन सुनील यादव वय वर्ष एकोणीस, राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुनीब मुश्ताक भाटकर वय वर्ष एकोणीस, राहणार आंबा चौक, यशवंतनगर, सांगली, दीपक गंगप्पा आवळे वय वर्ष वीस, राहणार शंभर फुटी रोड, गुलाब कॉलनी, सांगली अशी निदर्शनास आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी त्यांची अंगझडती घेतली असता सुदर्शन यादव यांच्याकडील पिशवीमध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने आणि तिघांच्या कब्जात रोख रक्कम मिळून आली. याबाबत त्यांना विचारणा केली असता हे सांगली कर्नाळ रोड, मंगेशनगर, भारत सूतगिरणी, विजयनगर चौक, विठ्ठल गांधी हायस्कूल येथून दिवसा व रात्रीच्या वेळी घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत त्यांच्यावर विश्रामबाग आणि संजयनगर पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाल्यावरून हे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पंचासमक्ष जप्त केले. हे आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, तासगाव व कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी मालमत्ता विरुद्धचे व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत.